नमस्कार, नामदार लायकमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नामदार लायकच्या दमदार न्यूज पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. ऑक्सफोर्ड प्रायमरी इंटरनॅशनल स्कूल शाळा यांचे तीन ब्रँच असून देखील दिनांक दहा जानेवारी रोजी चेअरमन अजय यादव सर यांनी पुन्हा एक नवीन शाळा नेपच्यून आंबिवली कल्याण येथे सुरू केली. शाळेचे उद्घाटन सोहळा प्रमुख पाहुणे उद्घाटक म्हणून अमर जीवनज्योत प्रतिष्ठान संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री विजयभाऊ अमर परियार यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तसेच उपस्थित शिवसेना विभाग संघटक मोहणे मनीष तोमर, महाराष्ट्र शिवकामगार सेना माथाडीचे कल्याण अध्यक्ष भरत चव्हाण, सुनील कोनकर, हिमेश मारू, रवी सोनवणे, सत्यम बनसोडे व इतर मान्यवर उपस्थित होते. त्यावेळी सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थी वर्गात आनंदाचे वातावरण होते. तसेच चेअरमन अजय यादव सर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
में केवल ऑक्सफोर्ड ही, जहां भी देखे ऑक्सफोर्ड दिखे. अभी हमारे डायरेक्टर महोदय ने सिर्फ।